धुळ्यात काँग्रेसला पुन्हा उभारी देण्यासाठी आढावा बैठक. नऊ जुलै दोन हजार पंचवीस. धुळे जिल्ह्यात काँग्रेसला पुन्हा सक्रिय करण्यासाठी आणि पक्षातील मरगळ दूर करण्यासाठी आज महासचिव सचिन सावंत आणि खासदार डॉक्टर शोभा बच्चाव यांच्या उपस्थितीत एक महत्वाची बैठक झाली. नुकतेच कुणाल पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्याने काँग्रेसला धक्का बसला होता. त्यामुळे पक्ष संघटना मजबूत करण्यावर बैठकीत भर देण्यात आला. दरम्यान साक्री तालुक्याला काँग्रेसचे जिल्हा अध्यक्षपद मिळावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या बैठकीला माजी खासदार बापूसाहेब चौरे, काँग्रेस तालुका अध्यक्ष भानुदास गांगुर्डे, प्रवीण चौरे यांच्यासह ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, भा ई नगराडे, महेश बाबा गिरासे, मुजफ्फर हुसेन, साबीर शेठ, प्रमोद सिसोदे, गुलाबराव कोलेकर, आलोक रघुवंशी, डॉक्टर निलेश बच्चाव, वानुबाई सिरसाट, राजेंद्र खैरनार, विलासराव माडी, निलेश काटे यासारखे धुळे जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षासाठी वेळ आणि पैसा देणाऱ्यांनाच पद द्यावे अशी मागणी यावेळी छोटू चौधरी यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.